नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. आणि ह्या वर्षी बऱ्याच किडीमध्ये व्हेरिएशन आढळलं. आंब्यामध्ये बऱ्याच नवनवीन किडी आढळल्या. त्याचबरोबर संशोधन शोध करत असताना बऱ्याच किडी पकडल्या आणि त्याच्यावर कीटक कीटकनाशक बुरशीनाशकांचा वापर करून बघितला, बऱ्याच किडी ह्या मेल्याच नाही. याचा अर्थ अर्थ एक तर किडींना त्या कीटकनाशकांचा रेझिस्टन्स आलेला आहे किंवा कीटकनाशकांची जी तीव्रता आहे ती फार कमी प्रमाणात आहे आणि त्यामुळे त्या किडी मरतच नाहीत. आणि बऱ्याच किडींची नवीन नवीन नोंद होत आहे. त्याचबरोबर कीटकनाशक स त्याच कीटकनाशक नाशकांचा वारंवार वापर होत असल्यामुळे किडींना रेझिस्टन्स आल्याने त्या अजिबात मरत नाहीत. त्यामुळे यापुढे सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की एकच कीटकनाशक वारंवार न मारता प्रत्येक कीटकनाशक अदलून बदलून मारा आणि किडींवर नियंत्रण मिळवा.